आज नंदिनी नदीच्या किनारी आम्ही झाडं लावले आहेत, थोडा कचरा साफ केलाय आणि आज मी इथे सायकल घेऊन उभा आहे. बाजूला हे थोडं खराब आणि सारं गटारी सारखं पाणी वाहत आहे, पण भविष्यात हा इथे ग्रीन ट्रॅक होणार. या झाडांच्या मधून आपण सायकलिंग करू आणि हे पाणी जे काळं पाणी आहे ते निळं पाणी होणार आहे. या पाण्यात आपण स्विमिंग आणि रिव्हर राफ्टिंग करू.
नमस्कार. आज नंदिनी नदी मुंबई नाका या ठिकाणी आज आपण ट्री प्लांटेशनची मोठी ड्राईव्ह घेतलेली आहे. साधारण इथं आज आपण 1500 वृक्ष लागवड इथं आपण करत आहोत आणि नुसतं वृक्ष लागवड नसून तर याचं संवर्धन देखील आपण एक वर्ष करणार आहोत. यासाठी नाशिक महानगरपालिका असेल, Gateway ताज हॉटेल असतील, United we stand foundation असतील, यांच्या पुढाकाराने आणि इतर सर्व संस्था आणि त्यांचे सदस्य जे आज या ट्री प्लांटेशनला उपस्थित आहे त्यांच्या सहकार्यानेच हे सगळं होत आहे. आणि आपण येत्या एक वर्ष याची नक्की काळजी घेणार आहे की इथं कसं बांबूची फेन्सिंग आपल्याला तयार करता येईल, त्याच्या पुढे जंगली झाडं आहेत तर त्यांचं जतन आणि संवर्धन आपल्याला कसं करता येईल आणि हे आपण आपल्या फ्युचरसाठी आपण करतोय.
आजचं हे चित्र बघून उद्यापासून नंदिनीमध्ये कचरा पडणार नाही हीच आम्ही नाशिककरांकडून अपेक्षा करतोय. आणि इथं जे वृक्षारोपण झालंय त्याची आपण सर्व नाशिककरांनी काळजी घेतली तर आपला नंदिनीचा हाच एक पॅच नव्हे तर आपल्याला 26 किलोमीटरच्या नंदिनीचा पॅच आपल्याला कुंभमेळ्याच्या आधी बदललेला दिसेल.